मेगा फायनलला झाली सुरुवात. पहिला बॉल वाईड, अवांतर धावेने खातं खोललं जाईल टीमचं. पहिला बॉल वाईड, अवांतर धाव या ठिकाणी प्राप्त होईल. आणखीन एक बॉल, कमालीचा बॉल आपण पाहतोय. फुलर लेनचा बॅट आणि बॉलमध्ये संपर्क झाला नाही. आणखी एक डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल. एक धाव धावफलकावरती आहे. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत. आणखी एक वाईट बॉल आहे. दोन धावा धावफलकावरती आहेत. ज्यावेळेस लॉफ्ट केलाय, अप्रतिम टायमिंग आपण पाहतोय. लॉंग ऑफ आणि एक्स्ट्रा कव्हरच्या दरम्यान हा बॉल ट्रॅव्हल झालाय. षटकार, सहा धावा. यावेळी देखील एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये अप्रतिम टायमिंग किरण लटके यांच्या बॅट मधून बॅक टू बॅक दुसरा षटकार, सहा धावा.
आठ धावा धावफलकावर, माफ करा, षटकार आलाय. चौदा धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस हा नो बॉल आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळाली. नो बॉलच्या माध्यमातून आणखी एक अतिरिक्त धाव मिळेल. धावफलकावरती धावा आहेत पंधरा, फिफ्टीन. पुढचा बॉल किरण यांच्यासाठी. बॅटचा आतले एज लागले. शॉर्ट फायनल क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. तोपर्यंत मिळेल एकेरी धाव. एकेरी धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत पंधरा, फिफ्टीन, सिक्स्टीन, सोळा धावा धावफलकावरती आहेत. सोळा धावा धावफलकावरती. ज्यावेळेस देखील आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न, एका धावेचा प्रयत्न आहे. एक धाव प्राप्त होईल आणि वाईटच्या माध्यमातून दोन धावा इथे देखील प्राप्त होतील. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत अठरा, eighteen runs on the score card. अठरा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. अठरा धावा धावफलकावरती. दोन षटकांची मॅच. यावेळेस देखील आक्रमण. What a shot that is. Kiran Latke, man on the fire in the final. One more big hit, sixer. Action replay आपल्या स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळेल. अप्रतिम बॅटिंग आहे. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये षटकारांची आतिषबाजी सुरू आहे किरण लटके यांच्याकडून. चोवीस धावा धावफलकावरती आहे, ट्वेंटी फोर. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. धावफलकावरती धावा आहेत चोवीस. Twenty four runs on the score card. चोवीस धावा धावफलकावरती. यावेळेस देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. डीप मिडविकेट क्षेत्रामध्ये हवेत बॉल. ओ, झेल पकडण्याचा प्रयत्न जरूर झालाय. झेल ड्रॉप झालाय. दोन धावांचा प्रयत्न आहे आणि दोन धावा तर पूर्ण झाल्या. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय. तीन धावा या ठिकाणी कंप्लीट होतील. तीन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत सत्तावीस, ट्वेंटी सेव्हन. ओव्हर संपली. सत्तावीस धावा धावफलकावरती आहेत, ट्वेंटी सेव्हन.
Next bowler.
ऋषिकेश बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झाले सेकंड ओव्हरसाठी. सत्तावीस धावा धावफलकावरती आहेत. किरण लटके अप्रतिम बॅटिंग. यावेळेस देखील आपण पाहतोय बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या दिशेने येत आहेत. एक धाव पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षण लाजवाब आहे, परंतु बॉल सीमारेषेच्या पलीकडे आला. एक्स्ट्रा कव्हर रिजनला चौकार, चार धावा, एकतीस धावा धावफलकावरती आहेत, थर्टी वन. गोलंदाजी ट्रॅकवरती पुन्हा एकदा ऋषिकेश, धावफलकावरती धावा आहेत एकतीस. फुल टॉस बॉल आहे आणि उडवला हवे, क्षेत्ररक्षक बॉल खाली पोहोचण्याचा प्रयत्न जरूर केला. एक धाव पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न पुन्हा एकदा झालाय. धावबाद होऊ शकतात परंतु आणि पंचांचं बोट आकाशाकडे, विकेट, फलंदाज बाद, रनआउट स्वरूपामध्ये विकेट आली आहे. बत्तीस धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Thirty two loss of the one wicket. अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे. या स्पर्धेचा भगवा चषक दोन हजार पंचवीस रबर बॉलचे एक्सपेरिमेंट तुम्ही पाहताय. यावेळेस मात्र आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये, डॉट बॉल. बत्तीस धावा धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये सत्तावीस आल्या होत्या, परंतु या षटकामध्ये आतापर्यंत केवळ पाच धावा आल्यात. चांगली गोलंदाजी ऋषिकेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. बत्तीस धावा धावफलकावरती. इथे मात्र धाव घेण्याची संधी आहे आणि वाईडच्या माध्यमातून दोन धावा या ठिकाणी ऍड होतील स्कोर कार्डवरती. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. चौतीस धावा धावफलकावरती आहेत. Thirty four runs on the score card. चौतीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. आतापर्यंत संग्राम देखील शून्यावरती नाबाद आहेत. जी काही बॅटिंग केली ती किरण लटके यांनी केली. चौतीस धावा धावफलकावरती, थर्टी फोर. आक्रमक इनिंग पाहायला मिळाली आहे.
चौतीस धावा धावफलकावरती. फुलटॉस बॉल होता, मिस टाइम स्ट्रोक, गोलंदाज बॉलच्या खाली पोहोचलेत. कॉट अँड बोल्ड विकेट, फलंदाज बाद. नवीन बॅटर सुनील मैदानावरती दाखल होते आहेत. चौतीस धावा धावफलकावरती आहेत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. नवीन बॅटर सुनील, पहिला बॉल एक धाव घेण्याचा प्रयत्न आहे. दुसरी धाव होईल का हा प्रश्न आहे. दोन धावा या ठिकाणी कंप्लीट झाल्या. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल आणि इथे मात्र तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज धावबाद झालेत. फलकावरती आहेत. शेवटचा एक बॉल या इनिंग मधला शिल्लक आहे. इथे विकेट आली आणि स्कोर कार्ड आपल्या जागेवरती असेल. पहिल्या षटकामध्ये सत्तावीस धावा आल्या होत्या. असं वाटलं स्कोर कार्ड खूप वेगाने पुढे जाईल, परंतु सत्तावीस धावा आपण जर पाहिलं तर फलंदाज अगदी किरण लटके यांनी बनवल्या होत्या. त्यानंतर पुढच्या ओव्हरमध्ये केवळ नऊ धावा आल्यात. एकूण छत्तीस धावा धावफलकावरती आहेत आणि थर्टी सेवन सदोतीस धावांचं लक्ष आहे. दोन षटकांमध्ये सदोतीस बनवायच्यात या ठिकाणी चाळकेवाडी टीमला.
बारा बॉलमध्ये सदतीस धावा बनवायच्यात. फायनलची मॅच आपण पाहतोय. भगवा चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सन्माननीय अनिल जयरे साहेब आणि सन्माननीय विकासजी बारसकर साहेब यांच्या माध्यमातून आयोजित केलेली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. भगवा चषक दोन हजार पंचवीस निष्ठावान शिवसैनिक आणि त्यांच्या माध्यमातून आयोजित केलेली स्पर्धा आपण पाहतोय. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, पुन्हा एकदा भारत देशा घडवू हिंदुस्तान. भगवे आमचे रक्त तपते तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र आणि धर्म अमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. चाळकेवाडी संघ आपला अतिरिक्त खेळाडू आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा विनंती आहे. बारा बॉलमध्ये सदतीस बनवायचे आहेत. आकाश आणि अथर्व ही जोडी मैदानावरती आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती संकेत. पहिलाच बॉल एकेरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे. संग्राम डाकरे बॉलिंग बॉलच्या दिशेने गेलेत आणि खूप वेगाने गेलेत. एकच धाव प्राप्त होईल. एका धावेने मात्र डावाचा श्रीगणेशा केला गेला. एक धाव धाव फलकावरती आहे. थर्टी सेव्हन सदतीस बनवायच्यात या मॅचमध्ये सदतीस धावांचं लक्ष आहे. अंतिम फेरीचा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. एक धाव धाव फलकावरती.
यावेळेस मात्र टेनिस सारखा हा फटका आहे. क्षेत्ररक्षक ओव्हररन झालेत आणि बॉल गेलाय सीमारेषेच्या पलीकडे. Out of the park, it's maximum षटकार. चौकार आहे, पंचांनी चौकार घोषित केलाय. पाच धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस पुन्हा एकदा बॉल हवेमध्ये, यावेळेस बॉल जाईल out of the park, big hit, sixer. धावफलकावरती धावा आहेत अकरा, eleven runs on the score card. अकरा धावा धावफलकावरती. अवधूत गुप्ते यांचं गाणं आपण ऐकलं. अवधूत गुप्ते लिखित आहे आणि अवधूत गुप्ते यांनीच गायले. यावेळेस देखील आपण पाहतोय बॉल हवे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली अचूकता पाहायला मिळते, झेल टिपलाय आणि आली आहे सफलता, फलंदाज बाद. यांचं गाणं आपण ऐकलं. अवधूत गुप्ते यांनीच लिहिलेलं गाणं आहे, त्यांनीच संगीतबद्ध केलं, त्यांनीच गायलंय. आणि जेव्हा गाणं लिहायला बसले अवधूत गुप्ते, त्यांनी किस्सा सांगितला की मी ज्यावेळेस गाणं लिहित होतो त्यावेळेस न चुकता हे गाणं लिहिलंय आणि एका टेकमध्ये हे गाणं रेकॉर्ड देखील केलंय. तेच गाणं आपण ऐकलं. शिवसेना सॉन्ग म्हणून हे गाणं प्रसिद्ध आहे. चौदा मिलियन व्ह्यूज आहेत त्या गाण्याला युट्यूबवरती. अकरा धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. जबरदस्त बॉल पाहायला मिळतोय. फुलर लेनचा बॉल होता. अकरा धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे या षटकामधला. धावफलकावरती धावा आहेत अकरा. सात बॉलमध्ये सव्वीस बनवायच्यात चाळकेवाडी संघाला. अपील तर झाली आहे पंचांकडे आणि इथे मात्र आपण पाहतोय
नाही, एल बी नसेल.
तर आपण पाहतो क्लीन बॉल झालेत फलंदाज. ऍक्शन रिप्ले आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता स्लो मोशन मध्ये आणि फर्निचरवरती जाऊन बॉल आदळला होता. सहा बॉल सव्वीस धावांची आवश्यकता आहे. खूप छान फलंदाजी केली आज दिवसभरामध्ये गणेश याने देखील, परंतु या मॅचमध्ये जास्त धावा बनवू शकले नाहीयेत. सहा बॉलमध्ये सव्वीस धावांची आवश्यकता आहे. सहा बॉल आणि सव्वीस धावांची आवश्यकता आहे. सुनील गोलंदाजी ट्रॅकवरती सहा बॉल सव्वीस धावांची आवश्यकता. सहा बॉलमध्ये सव्वीस धावा. यावेळेस मात्र बॉल हवेत आहे आणि हा बॉल दूरवरती देखील जाईल. जबरदस्त टायमिंग पाहायला मिळाले. सहा सव्वीसची आवश्यकता असताना पहिल्याच बॉलवरती आक्रमण केलंय. पाच बॉल वीस धावांची आवश्यकता आहे. षटकार आकाश यांच्या बॅटमधून षटकार आलाय. पाच बॉलमध्ये वीस धावांची आवश्यकता आहे. जबरदस्त टायमिंग पाहायला मिळालंय. ऑन the up हा फटका खेळले ऑन साइडला. यावेळेस देखील आक्रमण केलंय. बॅक टू बॅक दुसरा बिग हिट. जबरदस्त बॅटिंग करतायत आकाश. चार बॉल मध्ये चौदा धावांची आवश्यकता आहे. चार बॉल चौदा धावा आवश्यक आहे. तेवीस धावा धावफलकावरती आहेत. चार बॉल मध्ये चौदा धावा अजून देखील बनवायच्यात. दबाव आता गोलंदाजावरती. चार बॉल चौदा धावांची आवश्यकता आहे. सहा सव्वीसची आवश्यकता होती. बॅक टू बॅक दोन षटकार. ज्या आकाशला सुरुवातीला लय सापडली नव्हती त्याला आता लय सापडली आहे. चार बॉल मध्ये चौदा धावांची आवश्यकता आहे. चार बॉल चौदा धावा. आता दबाव थोडासा सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाईच्या गोलंदाजावरती देखील आहे. चार बॉल चौदा धावा. सुनील बॉलिंग ट्रॅक वरती आहेत. यावेळेस देखील आक्रमण केलं. हवेत उंच बॉल गेला. क्षेत्ररक्षक अंदाज लावतायत परंतु अंदाज चुकलाय. लगातार ते तीन षटकार. अप्रतिम बॅटिंग आकाशांची पाहायला मिळते. तीन बॉल आणि धावेंची आवश्यकता आता असणार आहे ती आठ. तीन बॉल आठ धावेंची आवश्यकता आहे. एकोणतीस धावा धावफलकावरती आहेत. महत्वाच्या विकेट आल्या परंतु आकाश नावाचं वादळ. एका ओव्हरमध्ये पाच बॉल डॉट आल्यानंतर एक मेडन ओव्हर आणि तिथून मात्र गणेशने चमत्कार केला. खरं तर सहा बॉलमध्ये चोवीस धावा त्याने बनवल्या आणि ही टीम वरती आली. फक्त वरती आली नाही तर आता मात्र अगदी फायनल जिंकण्याच्या उंबरठ्यावरती आहे. तीन बॉल आठ धावांची आवश्यकता आहे. क्रिकेट आणखीन एक, आणखीन एक, वन मोर बिग हिट. दोन बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. अंतिम षटकामध्ये सव्वीस धावांची आवश्यकता होती. लगातारचे चार षटकार, दोन बॉल आणि दोन धावांची आवश्यकता आहे. जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळते. दोन बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. आणखीन एकदा बॉल हवे ते सागर यांच्याकडे संधी आहे. झेल कृष्णा झेल टिपलाय आणि आता मात्र नवीन बॅटरला स्ट्राईक घ्यावी लागेल. सागर ठाकरे बॉलच्या दिशेने गेले होते. एक बॉल आणि दोन धावांची आवश्यकता आहे. एक बॉल दोन धावा, एक बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. एक बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. प्रवीण नवीन बॅटर मैदानावरती दाखल झालेत. एक बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. फायनल मात्र रंगतदार अवस्थेमध्ये पोहोचली आहे. एक बॉल दोन धावा. कोणता संघ इथून जिंकतो ते देखील पाहायचंय. जबरदस्त क्रिकेट पाहायला मिळालंय या शेवटच्या मॅच मध्ये. एक बॉल दोन धावांची आवश्यकता आहे. दुवा सुरू आहे. एक बॉल दोन धावा. फलंदाज बाद झालेत आणि इथे आपण पाहतोय सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई टीम या भगवा चषकाची चॅम्पियन आहे. जबरदस्त क्रिकेट पाहायला मिळालंय आणि फलंदाज सफल झाले होते. जबरदस्त क्रिकेट पाहायला मिळालं आणि खर तर शेवटच्या बॉल पर्यंत हे युद्ध रंगताना पाहायला मिळालंय आणि शेवटच्या बॉलवरती आपण पाहिलं एका धावेने विजय इथे मिळवलाय सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई टीमने. मॅच मध्ये ट्विस्ट, खर तर सहा सव्वीसची आवश्यकता होती. लगातार चार षटकार आले. दोन बॉल दोन धावांची आवश्यकता असताना आकाशने केलेली थोडीशी चूक, ती चूक महागात पडली आणि आवश्यकता नव्हती मोठ्या फटक्याची. काम झालं होतं ऑलरेडी. सिंगल दुहेरी धावेने देखील विजय मिळवता येऊ शकला असता, परंतु आकाश यांनी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला आणि तिथे मात्र मॅच गंडलेली पाहायला मिळाली तुम्हाला. जबरदस्त फायनल पाहायला मिळाली आणि सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई संघ या स्पर्धेचा चॅम्पियन.